रामकृष्ण हरी. हे बघा, संगीताच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज हे बघा, आता मी गॅस पेटवला आहे आणि त्याच्यावर पातेलं ठेवलं आहे, छोटंच पातेलं आहे तेवढं ठेवलं आहे आणि त्याच्यात मी अर्धा कप असं पाणी वाटणार आहे. गुढीपाडवा स्पेशल अशी आपण आज एक रेसिपी बनवणार आहे. बघा, अर्धा कप पाणी ओतलं आहे. आता त्या पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. आणि मैत्रिणी कसं आहे, ही हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे बघा, अगदी सगळ्यांना उपयोगी पडन असा व्हिडिओ हा. इथं मी म्हणजे अर्धीला वर अशी एक वाटी साखर ओतलेली आहे बघा याच्यात. आणि हा व्हिडिओ खूप स्पेशल आहे मैत्रिणी, नक्कीच बघा आणि तुम्हाला आवडला, तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि समजा माझं काय चुकलं आहे ते बी सांगू शकता तुम्ही. हे बघा, आता आपल्याला ही साखर पूर्ण वितळून घ्यायची बघा मैत्रिणी, मस्तपैकी. आणि आपल्याला हा पाक आहे ना आटून द्यायचा. पाक तयार झाला पाहिजे आपला एकदम असा कडक, म्हणजे आपण ज्यावेळेस टाकतो साईडला ठेवतो त्यावेळेस तो पाक आहे ना असा कडक झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. अजून तो पातळच आहे, पण तरी बी आपण असं सारखं हलवीत राहायचं की आपला जेणेकरून पाक लागला नाही पाहिजे, साईडला जास्त आला नाही पाहिजे, याची काळजी आपण घ्यायची. आणि याच्यात मी आता कसं आहे, माझ्या नकळत नकळत कलर येलो कलरचा आहे तो टाकला आहे नकळत बघा, जास्त बी नाही टाकलेला, फक्त थोडासा कलर येण्याजोगा तेवढाच टाकला आहे. खायचा कलर येतो, अजून काय झालं नाही बघा आपलं. आणि खूप खास असा खास ही हा व्हिडिओ आहे आणि याची आपल्याला खूप गरज आहे, उद्या तर गरजच आहे त्याची. आता तुम्ही ओळखलंच असन, उद्या गरज आहे म्हणल्या हा व्हिडिओ कोणता असन तुम्ही नक्कीच ओळखला असन. बघा आता मी कशी बनवते. अजून आपला पाक हा बघा, आता आपण बघूया त्याला पूर्ण असा लगेच गोळी तयार होते काय, पण ती गोळी अजून तयार झालेली नाही आहे. हे बघा, आत्ताशी तो हे झाला आहे, म्हणजे असा घट्टपणा एक त्या पाकाला आला आहे बघा आपल्या.
आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या अगदी खूप खूप शुभेच्छा. हा माझा गोड हिडीव आणि तुम्हाला ह्या शुभेच्छा सोबतच बघा. हे बघा, आता मी आप्पे पात्र घेतलं आहे, आपण त्याच्यात आहे ना धागा मांडणार आहे. त्याच्या प्रत्येक वाटीमध्ये असा धागा ठेवणार आहे बघा. आणि याची अगदी मस्तपैकी आपण आज घाटी बनवणार आहे. घाटी जे आपण विकत आणतो ना, विकत नाही आणायची, अशा पद्धतीने आपण घरी करायची. आता विकत म्हणजे कशी, आता कशी उघडी असती, कशी असती, त्याच्यावर माश्या बसतात आणि आपण तेच असं पोरांना देतो. पण तुम्ही अशी बनवा, अशा पद्धतीने बनवा घरगुती, खूप छान. हे बघा, पाक पूर्ण झाला. आता मी तो चमच्याने टाकून घेते बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने, आता दिसत नाही मी टाकते तो, पण एकदा टाकत टाकत गेले की तुम्हाला दिसन. हे बघा, अशा पद्धतीने अगदी टाकायचं. आणि कसं आहे, झटपट, अगदी झटपट होतं हे, याला वेळ नाही लागत, काय नाही लागत, खूप पटापट होतं बघा. आणि त्याच्यातून बी अगदी फटकनी निघतं, सुकलं की लगेच निघतं बघा. आणि सुकायला बी टाईम नाही लागत, अगदी दहा पाच मिनटात ते सुकतं. पण एवढी छान घाटी होती ना, खरंच मैत्रिणी खूप छान घाटी होती. आणि आपण असं घरगुती केलं की खूपच छान वाटतं बघा. आणि दिसती बी खूप सुंदर, अप्रतिम होती बघा. आणि चव बी खूप छान लागती. हे बघा, आता आपलं हे टाकून झालेलं आहे. हे बघा, पूर्ण टाकून झाले, फक्त मला एका एका होला होलाला होला होलासाठी कमी पडलेले आहे बघा. आता हे सुकत आले बघा आणि सुकल्या लगेच कलर बी त्याचा चेंज होतोय. तरीही अजून ते भांडं जरा खालून गरमच आहे, पण मी प्रयत्न करते. हो का, हो का, सहज निघतात आणि ते काय अशा तुटत वगैरे काही नाही, सहज निघतात.
आणि खरं सांगू का मैत्रिणी, इतकी छान ना, खूप छान होतात. हे बघा, मी आता हे असं पहिल्यांदाच केलं आहे. पहिल्यांदा करूनसुद्धा इतक्या सुंदर ही घाटी झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. आणि तुम्ही नक्कीच अशी करून बघा, विकत आणण्यापेक्षा अशी करा. आपण एवढ्या महागाची आणतो, मग ती कशी असती कशी नाही, त्याच्यावर धूळ उडती, माशा बसतात. मग अशी ताजी ताजी करा आणि आपल्या पोरांना खायला द्या. बघा, हे बघा, सहज चमचा घातला की सहज निघतात त्या. हे बघा, आपली घाटी आता तयार झालेली आहे मैत्रिणी. कशी वाटते तुम्हाला ही घाटी बघा, किती छान वाटते. गुढीपाडवा स्पेशल आहे का नाही सुंदर? बघा किती सुंदर झाली आणि कलर बी किती छान दिसतोय बघा. बघा किती मस्त आहे. आता मी ताटात मांडते तिला आणि खरंच खूप छान झालेली आहे. आहे का नाही सुंदर झाली? हा, तुम्ही कशात बी करू शकता बरं का ह्या. चला मग उद्या असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.